नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाळूमामाची समाधी असलेल्या श्री क्षेत्र आदमापूरला कसे यावे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर दक्षिण भारतातून किंवा पूर्व भारतातून येणाऱ्यांनी प्रथम निपाणीतच यावे. तेथून निपाणी राधानगरी या रस्त्याने श्री क्षेत्र आदमापूरला यावे. तसेच कोकणातून कोल्हापुरात आल्यास तेथून कोल्हापूर गारगोटी किंवा कोल्हापूर पाटगाव अशा ST बसने मुदाळतिट्टा येथे यावे. तेथून आदमापूर फक्त 1 किलोमीटर अंतरावरती आहे. कोल्हापूर मुरगुड अशा बसने आल्यास आदमापुरात उतरावे. सर्व प्रवासी गाड्यांना आदमापूरला थांबण्याचा हुकूम आहे. निपाणी ते कणकवली, सांगली ते गारगोटी किंवा इचलकरंजी गारगोटी, बेळगाव गारगोटी, निपाणी मार्गे या गाड्याही आदमापूरला येतात. आपल्या खाजगी मोटारीने येणाऱ्यांना गाडी लावण्यास भरपूर जागा आहे. श्री संत बाळूमामाचे समाधीस्थान आदमापूर नावाच्या गावात आहे. या ठिकाणी भव्य मंदिर बांधले आहे. आदमापूर हे महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यात येते. कोल्हापूर शहरापासून आदमापूर हे अंतर 50 किलोमीटर आहे. कोल्हापूर हे शहर महाराष्ट्रातील पुणे, मुंबई, सोलापूर, नाशिक आणि इतर अनेक शहरांशी तसेच बेळगाव, हुबळी, धारवाड आणि बंगळुरू यासारख्या कर्नाटकातील शहरांशी चांगले जोडलेले आहे. कोल्हापूर हे शहर देखील महाराष्ट्र आणि कर्नाटकातील रेल्वे जंक्शनने चांगले जोडलेले आहे. जर तुम्ही कर्नाटकातून येत असाल तर सर्वात जवळचे शहर निपाणी आहे. निपाणी ते आदमापूर हे 25 किलोमीटर अंतर आहे आणि ते बेळगावशीही जोडलेले आहे. बेळगाव हे एक जिल्हा ठिकाण आहे आणि कर्नाटकातील रस्ते आणि रेल्वे नेटवर्कने जोडलेले आहे. त्यामुळे बेळगावपर्यंत पोहोचणे सोपे आहे. बेळगाववरून निपाणीला अनेक बसेस जातात आणि अंतर 80 किलोमीटर आहे. आदमापूर हे ग्रामीण ठिकाण असले तरी ते विविध रस्त्यांनी मोठ्या प्रमाणावर जोडलेले आहे आणि रस्तेही चांगले आहेत. त्यामुळे या ठिकाणी जाण्यासाठी बहुतांश लोक खाजगी वाहनाने प्रवास करतात.